आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
आज भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पुढाकारानं माणकोली भिवंडी ते जासई उरण अशी जनशताब्दी रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश जो आहे की या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं, ही साऱ्या प्रकल्पग्रस्त असतील किंवा ठाणे, पालघर, रायगड, मुंबई, नवी मुंबई या पट्ट्यातील साऱ्याच नागरिकांची, जनतेची मागणी आहे. आणि त्या बाबतीत या ठिकाणी शासनाचे ठराव वगैरे देखील झालेले आहेत, पण विमानतळाची 30 सप्टेंबर ही तारीख उद्घाटनाची जाहीर होत असताना नामकरणाच्या बाबतीत मात्र केंद्र शासन किंवा राज्य शासन कुठलंही ठोस पाऊल टाकताना दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रेंच्या पुढाकारानं या ठिकाणी आजची रॅली आयोजित केलेली आहे. अतिशय मोठ्या संख्येनं जवळपास 2000हूनही जास्त कार्स बाळ्यामामा यांच्या सोबतीनं भिवंडी ते नवी मुंबई हा टप्पा पार करत थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील आणि तेवढ्याच संख्येनं पनवेल, उरण, रायगडच्या साऱ्या परिसरातून या ठिकाणी दिबाप्रेमी एकवटलेले आहेत. ह्या विमानतळाला उद्घाटनापूर्वी दिबांचं नाव लागावं या उद्देशानं ही सारी मंडळी एकत्रित आलेली आहे. आणि निश्चितपणानं सरकारला या ठिकाणच्या जनमानसाच्या भावना काय आहेत ते दाखवून देण्याचा हा प्रयत्न आहे. मी बाळ्यामामा यांचं मनापासून अभिनंदन करेन, धन्यवाद त्यांना देईन की एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी हा विषय हाताळलेला आहे. अगदी ऐन मोक्याच्या वेळेला हा विषय त्यांनी हाताळलेला आहे, कारण आपण बघतोय की सातत्यानं कोविडच्या कालखंडामध्ये देखील या ठिकाणी आंदोलनं झाली, पण शासन मात्र अजूनही या बाबतीत खुलकर कुछ बोलने को नहीं चाह रहा है. इसलिए आज का जो माहौल है, आज का जो ये रैली है, इसके लिए बाल्या मामा को मैं धन्यवाद देता हूँ.
तर पाहायला गेलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील किंवा आमदार देखील या रॅलीमध्ये सहभागी नाही आहेत, याकडे कशा प्रकारे?
विषय असा आहे, आम्ही मंडळी जे ओठात ते पोटात ठेवणारी मंडळी आहोत, जे पोटात ते ओठात आणणारी मंडळी आहोत, त्याच्यामुळं आमचे जे काही मतभेद या ठिकाणी या विषयावर झालेले होते त्याही वेळेला आमची भूमिका स्पष्ट होती, आजही स्पष्ट आहे आणि त्या दृष्टीनं सर्व जनमानसाबरोबर आम्ही आहोत. आता कोण येत नाही, कोण काय करतंय ते मला वाटतं त्यांच्या भावना तुम्ही त्यांनाच विचारलेल्या बरं पडेल.
या ठिकाणी पंतप्रधान येऊन गेले किंवा मुख्यमंत्री देखील येऊन गेले, त्यांनी लोकनेते दिबा पाटलांचं नाव देऊ किंवा त्यांच्या शब्दाचा उल्लेख देखील त्यांनी केलेला नाहीये, याकडे कशा प्रकारे?
नाही, पंतप्रधानांच्या भाषणामध्ये मला नाव देऊ न देऊ ह्यापेक्षाही दिबा पाटील ह्या नाव देखील त्यांनी उच्चारला नाही याचा निश्चितपणानं मला आठवण आहे आणि त्याचा उल्लेख करावा लागेल. निर्णय प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सांगितलं तर जातंय, मुख्यमंत्र्यांकडून सांगितलं जातंय, नागरी उड्डयन राज्यमंत्र्यांकडून सांगितलं जातंय, पण विमानतळाचं उद्घाटनाची तारीख फिक्स होत असताना नामकरणाची घोषणा मात्र होत नाही. हा विषय निश्चितपणानं चिंताजनक आहे आणि म्हणून विमानतळाचं उद्घाटन 30 तारखेला होतंय असं समजतंय, अजून कन्फर्म नाही आहे, पण 30 तारखेला जर उद्घाटन होत असेल तर तत्पूर्वी 15 दिवस अगदी मोक्याच्या वेळी बाळ्यामामांनी हा उपक्रम घेऊन सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
भिवंडीच्या खासदारांना लोकनेते दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागते, पण एक इकडे आपल्या लोकसभेचे खासदार रस्त्यावर दिसत नाही का, त्यांच्या नाव कधी बोलत नाही, याकडे कशा?
याच्याकडे मी त्याच नजरेनं बघतोय, पण हे तुम्ही त्यांनाच विचारलेलं बरं पडेल असं माझं मत आहे.